खालापूर ॲडव्होकेट क्रिकेट टीमने क्रिकेट प्रॅक्टिसकरिता खालापूर तालुक्यात निगडोली येथे टर्फची उभारणी केली असून मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी या टर्फचे उद्घाटन दुय्यम निबंधक गणेश चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. सर्व वकील बांधवांमध्ये त्यामुळे आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. महाराष्ट्र ॲडव्होकेट प्रीमियर लीगच्या क्रिकेट सामन्यांचे आयोजन डिसेंबर 2025मध्ये नाशिक येथे करण्यात आल्याने या सामन्यांमध्ये खालापूर संघ ॲडव्होकेट विकास म्हात्रे व ॲडव्होकेट उमेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खेळणार असून खालापूर संघ गेली 12 वर्षे महाराष्ट्रात खालापूर तालुक्याचे नेतृत्व करत आलेले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट विकास म्हात्रे म्हणाले की क्रिकेट सामने हे लेदर बॉलचे असून 20-20 ओव्हरचे खेळवले जातात. साधारणतः महाराष्ट्रातून वकील व न्यायाधीश यांचे 110 ते 120 संघ सहभागी होतात. प्रीमियर लीग 20 डिसेंबर रोजी चालू होते. प्रत्येकी चार टीमचा एक ग्रुप तयार केला जातो. प्रत्येक टीमला तीन मॅच खेळण्यास मिळतात, तर चार टीममधून अधिक मॅच जिंकणारी टीम पुढील मॅचकरिता क्वालिफाय होते. खालापूर टीमने गेले 12 वर्षात महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्या टीमचा पराभव केल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. यावेळी दुय्यम निबंधक खालापूर गणेश चव्हाण, हबप रघुनाथ फराट, रोहिदास फराट, गौतम मोरे, ॲडव्होकेट विकास म्हात्रे, ॲडव्होकेट उमेश पवार, ॲडव्होकेट सचिन चाळके, ॲडव्होकेट योगेश मानकवले, जितेंद्र जाधव, मनोज पाटील, रितेश पाटील, रोहन क्षीरसागर, रमेश पाटील, भगवान लाले, ॲडव्होकेट जयेश तावडे, तुषार बोंबे, अमय सनस, मिलिंद गायकवाड, सोमनाथ दळवी, महेंद्र भद्रिके, ॲडव्होकेट गजानन पवार, अनिकेत विचारे, सनी भेलसेकर आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट विकास म्हात्रे, सूत्रसंचालन ॲडव्होकेट सचिन चाळके यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट योगेश मानकवले यांनी मानले. तसेच दुय्यम निबंधक खालापूर गणेश चव्हाण यांनी टीमला चांगले प्रॅक्टिस करा व महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये होणाऱ्या मॅचेस जिंकण्यासाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.